विकृत विचाराचा एक पुरुष तिथे महिलेला काही गोड बोलतो, काय त्याला ब्रेन वॉशिंग करतो एक एक दीड दोन तीन चार मिनिटामध्ये आणि मग जी काही घटना घडलेली आहे आपल्या सर्वांना त्याची माहिती आहे. परंतु अशा वेळेला तिथे कुठलीही हाणामारी, तिथे कुठलेही आर्ग्युमेंट, तिथे कुठलंही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही. जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून ते झालेलं आहे आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे ओरडाओरड चाललेली आहे, हाणामार झाली असं काहीच घडलं नाही. त्यामुळे कोणाला आजूबाजूच्या लेमॅन जे देखील आजूबाजूला उभे होते त्यांनाही ते कळलं नाही. त्यामुळे ब्लेम गेम करण्यापेक्षा ह्या घटनेच्या खोलामध्ये पोचून जेव्हा आरोपी आपल्या ताब्यामध्ये येईल त्यावेळेला आपल्याला तिथे माहिती मिळेल.
सर, साधारणतः हा परिसर जो आहे तो आरोपी स्वारगेट सारख्या मध्यवर्ती भागातून पळून जातो. शहराच्या अनेक चौकांमध्ये सीसीटीव्ही आहे. इथून साधारणतः तो शिरूरचा रहिवासी आहे, म्हणजे साधारणतः 100 किलोमीटरचं अंतर असेल जर आपण धरलं. 100 किलोमीटरच्या अंतर परिसरामध्ये 50 तास आरोपी शोधायला पोलिसांना लागतात.
नाही, काय झालं,
सीसीटीव्ही आहे, त्याचे सगळं लोकेशन मिळतंय, मग नक्की तो गेला कसा?
एक लक्षात घ्या,
जर नाही सर, तो स्वारगेटमधून बाहेर पडला.
घटना ही 6 वाजता घडली, फिर्याद ही 9 वाजता आलेली आहे, मध्ये 3 तास गेलेले आहेत. जोपर्यंत फिर्याद येत नाही तोपर्यंत पोलिसांना कळणार कसं?
सर, नाही सर.
फिर्याद आल्याच्या नंतर ज्यावेळेला 9 वाजता फिर्याद आली, ज्यावेळेला तक्रार आपल्या पोलीस स्टेशनला आली, त्यानंतर अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण आरोपीला आयडेंटिफाय केलेलं आहे. आयडेंटिफाय केल्यानंतर आपण CCTV footages आपण ट्रॅक केले आणि तोपर्यंत तो एका आता विशिष्ट ठिकाणी तो गेलेला आहे. म्हणजे मला ते लोकेशन डिस्क्लोज करायचं नाही, परंतु आपण त्याला पकडलं आणि तो जो गेला तो आरोपी हा बाय बस त्यांनी ते ट्रॅव्हल केलं, ते आपण ट्रॅक केलेलं आहे. परंतु घटना घडली 6 वाजता, तक्रार आली 9 वाजता, ह्या मधल्या 3 तासाच्या गॅपमध्ये आपल्याकडे कुठलीही त्या घटनेची माहिती नव्हती म्हणून कदाचित त्याला तो 3 तासाचा गॅप मिळाला. PI स्वतः तिथे हजर होते, 3 वाजता देखील PI स्वतः तिथे हजर होते. म्हणजे पोलिसांकडनं कुठलंही दुर्लक्ष किंवा पोलिसांकडनं कुठलंही याच्यामध्ये निग्लिजन्स हे झालेलं नाही. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे घटना जेव्हा घडली त्यावेळेला कुठल्याही आजूबाजूला 10-15 लोक असताना त्यांना देखील कुठला अलर्ट आला नाही. त्यामुळे ती घटना करायला आरोपीला तिथे एक आधार मिळाला. म्हणून मला वाटतं ST स्टँडच्या आवारामध्ये सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे, जे काही प्रायव्हेट सिक्युरिटी ठेवली जाते त्या प्रायव्हेट सिक्युरिटीने नक्कीच चुका केलेल्या आहेत. कारण शेवटी जी बसच्या बाजूलाच चौकी होती, त्या चौकीमध्ये प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड नव्हते आणि त्यामुळे ही घटना सोप्या रीती त्यांना करायला त्याला ते इझी झालं नाही. CCTV footage आपल्याकडे जे आहेत ते PI स्वतः गाडीतनं उतरून चालून पूर्ण आवारामध्ये फिरताना दिसत आहेत की स्वतः मी CCTV footage पाहिलेला आहे.